यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे. जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल, जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल, तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी, दुष्टांच्या संहारासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगानुयुगे जन्म घेईन. अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली, एक दोन वर्ष नव्हे तर तब्बल साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र अंधारात होता. आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युगपुरुषाने जन्म घेतला. याच युगपुरुषाच्या पराक्रमाची, सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाथा आपल्या समोर सादर करीत आहे.
तीनशे वर्ष तीनशे वर्ष महाराष्ट्र पारतंत्र्याच्या अंधकारात चाचपडत होता. वर्षातल्या बाराही अमावास्यांनी जणू गराडा घातला होता. महाराष्ट्राची भूमी घोड्यांच्या टापाखाली वेदनांनी कणत होती, गाऱ्हाणं गात होती.
प्राणी मात्र झाले दुःखी, पाहता कोणी नाही सुखी. कठीण काळे ओळखी धरिनात कोणी, माणसा खावया अन्न नाही, अंथरूण पांघरूण तेही नाही, घर कराया सामग्री नाही, विचार सुचेना काही, अखंड चिंतेच्या प्रवाही पडले लोक.
आणि भीमाशंकराच्या जटात अन नाणेघाटाच्या ओठात वसलेल्या किल्ले शिवनेरीवर उषःकाल झाला. शिवरायाचा जन्म झाला. पुत्र जिजाऊ साहेबांना झाला, पुत्र शहाजीराजांना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला. शिवनेरीवर शिवबाचा पाळणा आंदळू लागला. महाराष्ट्राची भाग्यभवानी जिजाऊ साहेबांच्या मुखानं अंगाई गीत गाऊ लागली.
गुणी बाळ असा जागसी का रे वाया, गुणी बाळ असा जागसी का रे वाया. निज रे निज शिवराया, गुणी बाळ असा जागसी का रे वाया. ही शांत निजे बारा मावळ थेट, शिवनेरी जुन्नर पेठ, त्या निजल्याना तशाच घाटा खाली. कोकणच्या चवदाताली ये भिववाया, बागुल तो बघ बाळा, किती बाई काळा काळा. इकडे हे सिद्धी जमान, तो तिकडे अफजुल खान, पलीकडे मुलुख मैदान. हे आले रे तुझला बाळ धराया, हे आले रे तुझला बाळ धराया. निज रे निज शिवराया, गुणी बाळ असा जागसी का रे वाया.
आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आई उधळ तुळजा माई, तुळजा भवानी अंबाबाई. आई उधळ तुळजा माई, तुळजा भवानी अंबाबाई. आली आली व गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
खुशीन गोंधळाला आली र तुळजा भवानी माझी, भक्ताच्या नवसाला पावली र तुळजा भवानी माझी.
भक्ताच्या नवसाला पावली र तुळजा भवानी माझी.
आहा. आली आली हो गोंधळाला गोंधळाला तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.
आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. तिच्या एका दर्शनात कोटी जन्मांची पुण्याई. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई.
झेंड्याचे हे आवाहन महादेव हर हर बोला. उठा उठा हो अंधारावर घाव निशाणीचा घाला. वीज कडाडून पडता तरुवर कंपित हृदया तरी होती. टक्कर देता पत्थर फुटती डोंगर मातीला मिळती.
झंझावाता पोटी येऊन पान हलेना हाताने, हाताने. कलंकासला धुवून काढणे शिवरायांच्या राष्ट्राने. रणी फडकती रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा. विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एक चिहा.
स्वै शस्त्र देशार्थ हाती धरावे, पिटावे रिपुला रणी वामरावे. तुझ्या रक्षणा तूच रे सिद्ध होई, सदा संकटी देव धावून ये. जय जय रघुवीर समर्थ.
एकटे नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही. त्यासाठी तशी कर्तबगार माणसे, निष्ठावान मावळे घडवावे लागतात. शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली. तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, यसाजी कंक, सूर्याजी काकडे, बाजी जेधे आणि अशा अनेक सवंगड्यासमवेत शिवबांनी शपथ घेतली. शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे
हे राज्य व्हावे
ही तर श्रींची इच्छा.
ही तर श्रींची इच्छा. रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. पुढे मुरुंब देवाचा डोंगर, कुवारी गड, सुभान मंगल, कोंढाणा, शिरवळचा किल्ला, पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला. पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली. परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट. ते संकट म्हणजे अफजल खान.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसने, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सहिताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. तेच घोड दळ पायदळ, फौजा फाटालई बक्कळ, अंगीत हा हातीच पळ, पाहणारा कापे चळ चळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan's army?
Yeah, sad. But the lion of the mountains is dead.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा,
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथास्तु.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान गडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
अन त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची.
अन करील काही कल्पना युक्तीची. हजी जी जी
काय कल्पना
राज जीवा महाला आल्यात.
जी जी करील काय कल्पना युक्तीची. हाजी जी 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 जी.
या जीवा काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी
खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलेत आला,
खान डौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगती महाला,
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारी तो हसरी,
खान हाक मारी तो हसरी,
रोखून नजारा गहिरी, जिरहा जिरहा जिरहा. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दहा विमान मान्याला, खान दहा विमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटळा बाहेर, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी.
साडेतीनशे वर्षाच्या काळा रात्रीनंतर अरुणोदय झाला. भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा, यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला.
शिवसुंदर केसरी
जय जय शिवाजी, जय भवानी, हर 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 हर. या ठिकाणी हे जे आता या ठिकाणी शिवशौर्य गाथा साळेलच्या कलाकारांनी सादर केली, यासाठी एक हजार रुपयाचं पारितोषिक विजेंद्र गावडे यांच्याकडून, त्याचप्रमाणे कृष्णा गावडे यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. धनंजय नाईक आमडोस यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सुनील आंबेडकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णवची बॅच यांनी या ठिकाणी पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. नूतन इलेक्ट्रॉनिक नाशिक यांच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे संजय गावडे चौके यांच्याकडून पाचशे रुपये, रत्नेश जनरल स्टोअर चौके रत्नेश गावडे यांच्याकडून एक हजार रुपये. या ठिकाणी ज्यांनी आमच्या कलाकारांचा गौरव करण्यासाठी पारितोषिक दिलेले आहे, तुम्हा सर्व रसिका मायबाबांचे आभार मानून, ज्यांनी पारितोषिक दिलं त्यांचेही आभार मानून या ठिकाणी मी या बक्षीस.